एका यशस्वी स्टार्टअप मागं त्याच्या फाउंडरचं असलेलं व्हिजन, त्याच्या फाउंडरची असलेली दूरदृष्टी, या सगळ्या गोष्टी त्याच्यासाठी डिपेंड करतात. आणि तशीच काहीशी गोष्ट आहे ती म्हणजे Zomato चे जे फाउंडर आहेत ते म्हणजे दिपिंदर गोयल. दिपिंदर गोयल यांना आपण सगळ्यात पहिल्यांदा बघितलं ते म्हणजे रणवीर अलाहाबादिया याचं जे पॉडकास्ट आहे ते म्हणजे TRS Hindi. TRS हिंदीवर आपण दिपिंदर गोयल यांना पहिल्यांदा एका प्लॅटफॉर्मवर, म्हणजे जो की खूप एंगेजिंग आहे किंवा ज्या प्लॅटफॉर्मला जास्त लोक कनेक्ट झालेले आहे त्या प्लॅटफॉर्मवर आपण बघितलं. आणि दिपिंदर गोयल यांचं जे विजन आहे, Zomato ला एक फक्त डिलिव्हरी सर्व्हिस प्रोव्हाइड करणारी कंपनी न बनवता त्यांनी त्याचबरोबर त्यांची बाकीची ब्लिंकिट देखील कंपनी त्यांनी अक्वायर केली. या माध्यमातून त्यांचं जे विजन आहे ते असं की त्यांच्याकडे जो डेटा आहे त्या डेटाचा यूज करून ते जास्तीत जास्त त्यांच्या बिझनेसची ग्रोथ करायचा त्यांची इच्छा आहे. आणि या सगळ्या गोष्टीतूनच त्यांचा हा पुढचा प्रवास चालू. बट दिपिंदर गोयल यांच्याकडे एक खूप ग्राउंडेड असलेलं व्यक्तिमत्व म्हणून बघितलं जातं. ते यासाठी की तुम्ही सोशल मीडियावर एक व्हिडिओ बघितला असेल की एक कुठल्या तरी मॉलमध्ये की डिलिव्हरी पार्टनर जे आहेत, म्हणजे Zomato बॉय जे आहेत, Zomato Delivery बॉय जे आहेत, त्यांना जायला अलाउड केलं जात नाही. आणि हा जो कन्सर्न आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून दिपिंदर गोयल यांच्यापर्यंत पोहोचला. दिपिंदर गोयल Zomato चे फाउंडर आहेत आणि ते एक यशस्वी स्टार्टअप रन करतात Zomato, जसं तुम्ही आम्ही बघतोय आणि ऑर्डर देखील करतो आपण आपल्या दैनंदिन जीवनात. तर दिपिंदर गोयल यांना हे कळाल्यानंतर दिपिंदर गोयल यांनी देखील त्या मॉलमध्ये जाण्याचा प्रयत्न केला, बट त्यांना तिथं एंट्री भेटली नाही. तर याच्यातनं जे स्टार्टअप किंवा जे बिझनेस रन करतात त्यांच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची असणारी लर्निंग की बाबा जर तुम्हाला कुठलाही बिझनेस रन करायचा किंवा तुम्हाला यशस्वी उद्योजक व्हायचं आहे तर तुम्हाला त्या ग्राउंड लेवलला तुम्हाला काम करायला लागेल. आणि ग्राउंड लेवलचा म्हणजे जर तुमच्याकडे स्टाफ असेल तर पार जो तुमच्याकडे जो साफसफाई करणारा कर्मचारी देखील आहे त्याच्या देखील काय अडचणी त्या तुम्ही समजून घेतल्या पाहिजे. तर दिपिंदर गोयल यांनी त्या मॉलमध्ये जायचा प्रयत्न केला, बट त्यांनाही अडवण्यात आलं, त्यांना जाऊन दिलं नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे जो जो स्टाफ आहे किंवा दिपिंदर गोयल यांचं जे डिलिव्हरी पार्टनर आहे किंवा त्यांच्यासोबत काम करणारी त्यांची जी टीम आहे, यांचा सगळ्यांचा दिपिंदर गोयल यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन तो एकंदरीतच चेंज होऊन जातो. याच्यातनं माणसाला त्या माणसात असणारी लिडरशिप क्वालिटी किंवा त्या माणसाकडे असणारं जे करेज आहे, त्या माणसाकडे असणारं एकदम रॉ त्याचा नॅचरलनेस जो आहे, ह्या सगळ्या गोष्टींमुळं त्यांची जी त्याच्या एम्प्लॉईशी असणारी कनेक्टिव्हिटी ती वाढत जाते. आणि दुसरा इमोशनली लोक अटॅच होत जातात. त्यांनी आपल्या डिलिव्हरी पार्टनरचा तो प्रॉब्लेम समजून घेतला, त्यांनी पुढे त्याच्यावर त्यांची टीम काम करत असेल ही गोष्ट सॉल्व्ह करण्यासाठी, बट त्यांनी उचललेलं हे जे पाऊल आहे ते अनेक स्टार्टअप आणि बिझनेस जे ओनर आहेत त्यांच्यासाठी अतिशय महत्वाचं आहे. धन्यवाद.